आपल्याबरोबर ज्यांची बाग धरल्या त्यांची परिस्थिती काय आहे आता सध्या?
तेल्यामध्ये पण आहे.
हा.
आहे तर आमच्या गावात तिथं आहे सगळीकडे तेल्या पडले.
सगळीकडे तेल आहे.
होय.
आपल्या बांधाला लागून पण डाळिंब आहे, वर पण डाळिंब आहे आणि ह्या पण बाजूला डाळिंब आहे. बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात की व्हायरल इन्फेक्शन तेल्या येतो.
तेल आहे.
वातावरण ज्यावेळी बिघडतंय त्यावेळी तेल्या येतोय.
येतोयच.
आणि प्रत्येकाच्या बागेमध्ये तेल आहे.
असं म्हणतात.
मग ह्या बागेत का बरं तेलकट नाही?
पोषणावरती भर दिलं ह्यांनी. रोगावरती वरती काम करायपेक्षा वातावरणावरती ते पोषणावरती जास्त काम केलं. त्याच्यामुळे झाडामध्ये जी ताकद आहे त्या ताकदमुळे ते वातावरणाचा इफेक्ट तेवढ्या त्या झाडावरती पडलं नाही.
पडलं नाही.
ताकद असल्यावर काय बी येत नाही.
काहीच येत नाही.
येत नाही.
बर, आता तुमची तब्येत तंदुरुस्त आहे, तुम्ही चांगलं खाता.
होय, आपण खाल्ल्यावर ताकद येणार की.
हा, तुमची चांगलं खाल्लं म्हणून तुमची ताकद
ते घालायला पाहिजे,
आपलं झाडाला
आहे.
खाल्लं पाहिजे.
घालायला पाहिजे, खायलाच पाहिजे.
हा, मग ते काय पण घालून चालेल का?
चालत नाही.
हा, त्याला प्राकृतिक पोषण दिलं, त्याला जे पाहिजे ते जर दिलं.
दिलं.
हा, काय लागतंय तेच दिलं पाहिजे सर.
हा साहेब, आपण Vedic कधीपासून वापरतो या बागेला?
झाडा
झाड लावण केल्यापासून.
हा, केल्यापासून.
म्हणजे झाड असलंय की लहानपणापासूनच ते जडीबुटी खाते हो.
5व्या महिन्यापासून चालू आहे Vedicचं सर.
पहिल्यापासून, झाड लावल्यापासून.
होय.
त्यामुळे ह्यात बागेत कुठेही रोग नाही.
नाही.
गारपीट पडू नाही ते वीज पडू दे, बागेला काहीच होणार नाही.
हा. होय.
आहे का नाही?
होय, गारपेट पडलं तर पण काहीच झालं होय.
झालं नाही. म्हणजे ह्या झाडांना काय निसर्गासोबत राहायला शिकलेला आहे.
होय.
एवढी ताकद आहे का Vedicमध्ये?